नमस्कार, KJ news मराठीमध्ये स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यात मानवी हक्क अभियानाची बैठक संपन्न. विविध प्रश्नावर तहसीलदारासोबत चर्चा. जळकोट प्रतिनिधी गणपत वजीरे. जळकोट तालुक्यावर मानवी हक्क अभियानाच्या पदाधिकारी यांची बैठक घेण्यात आली. तालुक्यातील विविध प्रश्नावर चर्चा करण्यात आली. निवासी अतिक्रमणे कायम करावे, त्याबाबतीत गावरान जमिनी अतिक्रमणाच्या नावे करण्यात यावे, गावठाण विस्तार योजनेचे अंमलबजावणी व्हावी इत्यादी मागणीबाबत विचार विनिमय करण्याकरिता सदरची बैठक घेण्यात आली. या बैठकीत सविस्तर चर्चा होऊन तहसीलदारासोबत बरोबर याविषयी तत्काळ चर्चा करण्यात ठराव करण्यात आला. बैठक संपल्यानंतर वरील विषयावरील अभियानाच्या शिष्टमंडळाने माननीय तहसीलदार यांच्याशी भेट घेऊन तोंडी चर्चा करून सदरच्या समस्या त्यांच्या कानावर घातल्या असून यापूर्वी या सदर संदर्भात दिलेल्या मागणी निवेदनाची दखल घेतली जाऊन कार्यवाही व्हावी अशी अपेक्षा शिष्टमंडळाने तहसीलदारांच्या समक्ष उपस्थित राहून व्यक्त केली आहे. याबाबत तहसीलदार जळकोट यांनी या प्रश्नावर सकारात्मक निवाडा दिला. त्यामुळे प्रश्न मार्गी लागतील अशी आशा अभियान कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आहे. सदरच्या मानवी हक्क अभियानाच्या शिष्टमंडळात मानवी हक्क अभियानाचे जळकोट तालुका अध्यक्ष अविनाश टोगरे, उपाध्यक्ष संतोष बट्टेवाड, ढोरसांगवी गावचे सरपंच दिलीप सोनकांबळे, तानाजी सोनकांबळे, कार्याध्यक्ष मारुती नामवाड, शारदाताई मुंगे, अनिल घोडके, गणपत पवार, मुरहारी सोनकांबळे, प्रवीण चव्हाण सह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सदरच्या बैठक व प्रशासनाचा सोबतीची चर्चा अभियानाचे लातूर जिल्हा सचिव मारुती गुंडेने यांच्या मार्गदर्शनाखाली घडवून आणण्यात आली.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.